आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आज सोनियाचा दिवस, दृष्टी देखिले संतास, जीवा सुख झाले माझे माहेर भेटले. प्रस्तुत प्राप्त प्रसंग श्री क्षेत्र काकडवाडी आपली सर्वांची मायभूमी, सर्वांची जन्मभूमी, महालक्ष्मी मातेचा दरबार. तुम्ही सर्व स्वतः मायबाप, गुणीजन वर्ग, आमच्या सद्गुरू नारायणगिरी गुरुकुलातील विद्यार्थी, स्टेजवर बसलेले सर्व मायबाप, महाराज मंडळी, आजपर्यंत आपल्या या सप्ताहासाठी, या नवरात्र उत्सवासाठी सर्वांनी योगदान दिलं, सर्वांसाठी पुन्हा एकदा नमन करू. महालक्ष्मी मातेच्या चरणावर मस्तक ठेवून सद्गुरू नारायणगिरी महाराज असतील, बांधगिरी महाराज असतील, हरिनाथ महाराज असतील, यांना सर्वांना नमन करून या महाराष्ट्र राज्याचे नवे नवे आपल्या हिंदू धर्माचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत भगवान पांडुरंग परमात्मा आदी करून सर्व संत मांदी आळी यांना सर्वांना नमन करून सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल.
उत्तम असा दिवस आहे, सुदिन असा दिवस आहे, पवित्र असा दिवस आहे. आणि त्या विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपल्या नवरात्राची सांगता आजच्या कीर्तनानं होत आहेत. आपण श्रोतृवर्ग बहुसंख्येने उपस्थित राहिलात. माझे सर्व सन्मित्र गायक मंडळी असतील, नाव घ्यायला वेळ. करता गेला, 14 विद्या शिकला. 14 विद्या शिकल्यानंतर त्या गुरुला दक्षिणा द्यावी म्हणून त्या गुरुला बळजबरीने तयार केलं. गुरुने सांगितलं एका विद्येला 1 कोटी सुवर्ण मुद्रा, अशा 14 कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे. कंस आला, पाहिलं कोणाकडे दान मागावं, ते मी सांगितलं एकाकडून आणायचं, बरोबर 14 कोटी सुवर्ण मुद्रा आणायची. ज्ञानेश्वर सर्व मायबापांची कृपा म्हणून या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. महत्वाचा दिवस आहे आज. आपण दुर्गापूजनाचा कार्यक्रम जो असतो तो आपण अष्टमीलाच करायचा असतो, पण आपल्या एक अपेक्षा लागलेली असते का कथेला व्यत्यय नको यायला, कथा कमी व्हायला नको, म्हणून आपण दुर्गापूजनाचा कार्यक्रम आजच्या दिवसाला थोडासा उशीर होईल. सर्वांनी शांततेत बसून राहा. हा दुर्गापूजनाचा गाथा जय विठ्ठल करून.